SANGLI विश्रामबाग परिसरातील गुलमोहर कॉलनी येथील एका अपार्टमेंटमधील 3 फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी फोडले. यामध्ये एका फ्लॅटमधील 60,000ची रोकड चोरट्यांनी लंपास केली. इतर 2 फ्लॅटमध्ये चोरीचा प्रयत्न चोरट्यांनी केला, मात्र त्यांच्या हाती काही लागलं नाही. सदर घरफोडीची घटना ही बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जमील जब्बार शेख वय वर्ष 52 राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जमील शेख हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील गुलमोहर कॉलनी येथील कोरे गार्डन अपार्टमेंटमध्ये राहतात. बुधवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घरातील सर्वजण कामानिमित्त बाहेर गेले होते आणि यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद फ्लॅटचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. बेडरूममध्ये असणाऱ्या कपाटातील 60,000ची रोकड चोरट्यांनी लंपास केली. त्याबरोबरच याच अपार्टमेंटमधील शेख यांच्या शेजारील फ्लॅट तसेच खालच्या फ्लोअरवरील फ्लॅट चोरट्यांनी फोडला, मात्र या ठिकाणी चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही. शेख यांच्या घरातील 60,000ची रोकड घेऊन चोरटे पसार झाले. दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर शेख यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान भरदिवसा घरफोडीची घटना घडल्याने खळबळ उडाली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.